खरोखर तू कृपाळू, दयाळू, कनवाळू, दयेचा सागर तू आहेस देव बाप्पा. आमच्यावर सदैव तू दया करतोस, कारण की तू चांगला आहेस प्रभूजी. प्रार्थना करते प्रभूजी, सुंदरशी वेळ, आजचा हा दिवस तू आमच्या आयुष्याला जोडलास, तुझे आभार उपकार देव बाप्पा. होय प्रभूजी, या ठिकाणी आम्हा सर्व लेकरांना तू एकत्रित केलंस, तुझी भक्ती करण्यासाठी देव बाप्पा आम्हाला इथे उपस्थित केलंस, तुझे आभार आणि उपकार मानते प्रभूजी. प्रार्थना करते देव बाप्पा, इथं बसलेल्या प्रत्येकाला तू विपुल आशीर्वादाने आशीर्वादित कर. प्रत्येकाची संगती तू राहा देव बाप्पा. प्रत्येकाचं इथून येणं जाणं देव बाप्पा तू आशीर्वादित कर देव बाप्पा. प्रार्थना करते प्रभूजी, आजचं वचन तू आशीर्वादित कर देव बाप्पा. आजचं वचन जे सांगणार आहेत प्रभूजी, ज्या तुझ्या सेविका स्नेहल सोजवळताई यांना तू आशीर्वादित कर प्रभू परमेश्वरा. त्यांच्या ओठाला, जिभेला तुझ्या पवित्र हाताचा स्पर्श तू कर प्रभूजी आणि त्यांच्याद्वारे तू आमच्याशी बोल प्रभू. आणि वचन ऐकून देव बाप्पा त्याप्रमाणे आचरण करण्यासाठी तू आमच्या अंतकरणाला स्पर्श कर प्रभूजी. प्रार्थना करते देव बाप्पा, आज ज्या कुटुंबामध्ये प्रार्थना आहे, कदम सर देव बाप्पा, कदम सर, कदम मॅडम आणि त्यांची दोन्ही लेकरं देव बाप्पा, या प्रत्येकाला तू आशीर्वादित कर प्रभूजी. त्यांचं घर तू आशीर्वादित कर देव बाप्पा. प्रार्थना करते प्रभूजी, त्यांच्या घरातील तेला मिठा पिठाला तू तुझी बरकत, तुझा आशीर्वाद तू दे देव बाप्पा. सर्वांना तू आशीर्वादित कर देव बाप्पा. त्यांची लेकरं जे शिक्षण घेत आहे त्यांच्या बुद्धीला तू स्पर्श कर प्रभूजी. त्यांच्या बुद्धीला तू चालना दे देव बाप्पा. त्यांच्या पुढील आयुष्याच्या योजना तू तुझ्या दयेने आणि कृपेने देव बाप्पा तू पूर्ण कर प्रभूजी. त्या कुटुंबाला तुझ्या पवित्र हातामध्ये दे प्रभूजी. आणि कदम सर जे काही तुझं सुवार्ता प्रसाराचं काम करत आहे प्रभूजी, त्यांनाही तू आशीर्वादित कर आणि त्यांचं हे कार्य तू अधिकाधिक पुढे ने देव बाप्पा. प्रार्थना करते देव बाप्पा की आतापर्यंतच्या सर्व प्रार्थना तू आशीर्वादित केल्यास, तुझे संदेशवाहक भक्तिचालक आशीर्वादित केलेस, प्रत्येक कुटुंब तू आशीर्वादित केलंस, तुझे आभार उपकार मी मानते. इथून पुढच्याही सर्व प्रार्थना तुझ्या पवित्र हातामध्ये देते देव बाप्पा. प्रत्येकाला तू सहाय्य, शक्ती आणि मदत कर देव बाप्पा. आणि विशेषतः देव बाप्पा, आमच्या संगती तू राहा, आमच्या अंतकरणाला तू स्पर्श कर देव बाप्पा. कारण की प्रभूजी, तुझे हे वचन देव बाप्पा आम्ही फक्त या 40 दिवसांपुरतं मर्यादित न ठेवता देव बाप्पा, सदैव देव बाप्पा तुझ्या वचनाची, तुझ्या शिकवणीची आठवण आम्ही ठेवावी असं तुझ्या दयेने आणि कृपेने होऊ दे प्रभूजी. आणखी काय मागू देव बाप्पा? मागणे आणि कल्पना याहूनही अधिक देणारा तू देवबाप आहेस प्रभूजी. आणि म्हणून लहानशी विनंती धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्याच गोड आणि पवित्र नावात मागते म्हणून तू ऐक. आमेन.